धाराशिव जिल्ह्यात धाराशिव तालुक्यात तुळजापूर पासून अवघ्या साठ किलोमीटरवर रामकुंड आहे मित्रांनो. समरकुंडी सरमकुंडी फाट्याच्या अलीकडं त्या ठिकाणी सुदाम हाके यांच्या शेतामध्ये हा लाईव्ह बिबट्या बघा मित्रांनो. गाईचे सीसीटीव्ही फुटेज आहे, सगळं वेळ, तारीख, वार, सगळे साक्षी पुरावे तुम्हाला देत आहे. आणि बिबट्या हा जवळपास चार ते पाच बिबट्या असू शकतात हा माझा निष्कर्ष आहे. आणि अनेक मान्यवरांनी बिबट्या बघितलेला आहे. तुळजापूरच्या परिसरात धाराशिव तालुक्यात फिरत आहे बिबट्या. धाराशिव तालुक्यातून तुळजापूर तालुक्यात, तुळजापूर तालुक्यातून धाराशिव तालुक्यात येऊ शकतो ही संभावना आहे. आणि ही लाईव्ह बिबट्याचं सत्यदर्शन बघा. अनेक जण म्हणत आहेत कुठं बिबट्या आहे, ठसे तरसाचे आहेत. अरे बाबांनो, ही बघा बिबट्या लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे. अजून काय दाखवू, काय ह्याचे दात दाखवू तुम्हाला हातात धरून आता बिबट्या आहे का नाही. काय विचित्र माणसात राव. तुळजापूर तालुक्यात तर असं झालं मित्रांनो, दीड दीड तासांना लोक येतात आणि पुन्हा म्हणतात बिबट्या कुठं आहे. बिबट्या यांची वाट बघत थांबणार आहे का आमच्यासोबत? मित्रांनो, ही हास्यास्पद गोष्ट आहे की दीड दीड तासांना लोक येतात, आम्हाला फोन करतात, मला कुठं बिबट्या, आम्ही इथं आलो, बिबट्या कुठं आहे. अरे बाबा, बिबट्या आपल्यासोबत कशाला थांबणार आहे सांगा. बिबट्या एवढा चपळ प्राणी आहे, तो का थांबत असतो का? तो का मगर आहे का? हे विहिरीत पडली म्हणाला आणि वाट बघत थांबलो म्हणाला. तर मित्रांनो, तुळजापूर तालुक्यात चुकीच्या अफवा ह्या ठिकाणी चुकीचे गैरसमज पसरू नका. बिबट्या सदृश प्राणी आहेत, सावध राहा, सजग राहा. नागरिकांना जास्त सतर्क करणं गरजेचं आहे मित्रांनो.